इमोशनल सपोर्ट करणारे पुरुष किंवा मुलं बघा. मुली इमोशनल खूप असतात, त्यामुळे त्यांचा BF की पार्टनर त्यांच्या फिलिंग्स समजून घेणारा, त्यांना सपोर्ट करणारा असेल तर मुलगी नक्कीच तुमच्यावरती फिदा होते. कारण प्रत्येक गोष्ट ती तिच्या आईवडिलांना नाही सांगू शकत आणि ती तुम्हाला सोडून कुठे जाणार देखील नाही, कारण तुम्ही तिला एक मानसिक आधार दिलेला असतो. नंबर 2, पैसे कमावणारी मुलं. जर तुम्ही काही काम करत नसाल, पैसे कमावत नसाल, तर प्रत्येक वेळी फ्री राहत असाल तर अशा वेळी मुली कधी तुम्हाला तिचा लाईफ पार्टनर किंवा BF बनवणार नाहीत. ती तुमच्यासोबत शॉर्ट टाईम रिलेशनमध्ये राहील, पण अशा परिचित लाईफ पार्टनर म्हणून सिलेक्ट करणार नाही. माहिती आहे, प्रेम महत्त्वाचं आहे, पण तेवढाच पैसा पण महत्त्वाचा आहे. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपचं लग्नात रूपांतर करणार असाल तर पैसे कमवायला तर पाहिजेतच. माझ्या बोलण्याने वाईट वाटून घेऊ नका, पण जास्तीत जास्त मुली तिचा लाईफ पार्टनर पैसेवाल्यांच्या दृष्टीने पाहत असतात. म्हणून लाईफमध्ये मुलांना पैसा खूप इम्पॉर्टंट आहे. मी पुन्हा एकदा सांगते, अशा प्रवृत्तीच्या सगळ्याच व्यक्ती नसतात, पण अपवादात्मक अशा व्यक्ती आपल्याला नक्कीच पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि असंच आपल्या व्हिडिओला भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना विनंती करते.